ऊसावर क्रिया केली तर त्याची साखर होईल, पण साखरेवर कोणतीही क्रिया करा तिचा ऊस होणार नाही. दुधावर क्रिया केली तर त्याचं लोणी होईल, पण त्या लोण्याचं परत दूध होणार नाही. पुरावा अध्याय नंबर 8, ओवी नंबर 198, 199 आणि 200. लोहाचे कनक होईल पण परत साखर होणार नाही. एकदा 25 वर्षापर्यंत माणूस बरबादीत गेला ना, म्हातारपणी त्याला किती ठिकाणी गंध लावू द्या, तो गंधात बुडू द्या, सुधारणार नाही. नाही नाही. गावातल्या खंडोबाची मूर्ती चोरीला गेली म्हणून कुत्र्याला पालखीत घातलं. कुत्रा रूप आहे ना खंडोबाचं, कुत्र कवर कळ काढील, जवळ पालखीतून खाली पाहत नाही. त्यानं खाली डुकून पाहिलं, 2-4 मित्र दिसले, उडीच टाकून दिली त्यानं. महाराजांची भाषा किती सुंदर आहे. श्वान शिबकी बैसविले त्याचे भुंकणे राहील. कुत्र्याला तुम्ही पालखीत बसवा, ते खोड सोडणार नाही. तशी काही माणसं डोहात नेऊन बुडवा, जसेच्या तसे. 500-500 कीर्तन ऐकलंच माणसाने, फक्त चपलाच नेल्या, काहीच नेलं नाही. नाही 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 नाही. महाराजांची भाषा किती सुंदर आहे. माझे अरे येत ओवी आहे पहा किती, दुसऱ्या अध्यायात किती सुंदर ओवी आहे. येत इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, आणि तरले ना तरती विषय सिंधू. नाही नाही, ते सुटणार नाही. पुरावा सांगा महाराजांचा. जरी का गाढव तीर्थी न्हाणीला उपयोग नाही. गाथ्यातलं प्रमाण सांगू. मुक्त फळहार खरासी घातला, कस्तुरी शुक्राला चोजविली, वेद परायण बदिरा सांगे ज्ञान, तयाची ते खून काय जाणे. फायनल, पुन्हा डोकं लावायचं नाही. चला थोडं पुढे, तुम्ही पुढे जायचंच कवा. बालपण, तरुणपण, म्हातारपण, आता हे सगळं अवलंबून आहे ज्ञानावर. पण ते ज्ञान कोणतं? 13वा अध्याय. अंतरी ज्ञान व्हावे, बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान, हे पुस्तकातल्या ज्ञानाचं झाता झाकली 1.25 लाखाची भराट्यात शाळा. एक वाक्य सांगू तुम्हाला, अजून आमच्या म्हशी वळणाऱ्याच्या बायकोनं सासूचा छळ केला नाही, पण 90,000च्या पगारावाल्यानं सासू आई घरात ठेवली नाही, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. 90,000 रुपये पगार घेणाऱ्याने आईला घरात ठेवलं नाही, पण एक टाइम चहाला साखर नसणाऱ्या सुनेनं अजून सासूचा तेवढा छळ केला नाही, यावर तुमचं मत काय? सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं, सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं अजून बापावर हात टाकला नाही, पण ज्या घरात महिन्याला 1.5 लाख येतात त्यांनी बापच घरात ठेवले नाही. हा म्हणा नाही तर नाही म्हणा.
तुमचा मेंदूच बंद होईल 5-10 मिनिटात. आता एक वाक्य सांगतो म्हणजे डोक्यातली खटकी जाईल. देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, पण आई वडिलांची सेवा करणाऱ्याला देव भेटणारच याच्यात शंका नाही. दुसरं वाक्य, वाक्य नीट ऐकायचं. संपत्ती मिळाल्यावर सुख मिळालंच असं नाही. संपत्ती मिळाल्यावर, वाक्य लिहून ठेवा, संपत्ती मिळाल्यावर सुख मिळेल पण समाधान मिळेलच असं नाही, पण समाधान मिळाल्यावर देव मिळेलच याच्यात शंका नाही. आणि आपल्याकडे समाधान कुठे? कपाट भरून वाटाय, झोप नाही. झोपायच्या गोळ्या आहेत काहींना, झोप हो झोप, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. हो, रस्त्याच्या कडेला भिकारी घोरात आहे, कुत्र्याची कळवण झाली तर उठत नाही. बंगल्यात मांजरानं उडी मारली, उठला, त्याची सावली पाहून मागं सरकतो, पडला खाली, मेला. ही आमची शेतकऱ्याची बाई 3 मुळ्या उसाच्या तोडी ती, 4 मुळ्या लाकडं काढी ती, तिला सर्दी होईन. याची बायको लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधारे आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीन, तोही गुतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन, आणि तूही मरण. पगार झाला का त्याला मेडिकलवाला म्हणतो राम राम 3000, तो 1700 राहिली. हे आमचे माथाडी कामगार आहेत, हाडाची काढ करून कष्ट करतात सगळे. पहा ना कसे टवटवीत आहेत, पूजा घालतात वर्षातून वर्षातून एक सत्यनारायण पूजा आणि एवढ्या मोठ्या लोकांना अन्नदान, कशाला देव त्यांचं वाईट करील. आणि कबूल व्हा माथाडी कामगार मंडळी, तुम्ही पूजा करायला लागल्यापासून चांगलं झालं का नाही? हा विनोद नाही महाराज. वाईट चांगलं करणारा तर चांगलं होणारच हो, होणारच, ते कळत ना कळत पण इकडं कायानं वाचानं मनानं काम केलं ना, घरात काहीतरी चांगला फायदा होणार. आणि चांगलंच करायचं नाही म्हणलं ते जमणार नाही. चला, पाया ज्ञान आहे. इथं आपण इमारत बनवून देतो पटकन, तुम्हाला इमारत उभीच करून देतो आता पटकन. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान, कळस वैराग्य आणि विस्तार नाम इथं होतो. या जगात 2 इमारती आहे, एक मानव निर्मित आहे, एक ईश्वर निर्मित आहे. रो हाऊस, बंगला, फ्लॅट मानव निर्मित आहे, पण कोटी रुपयाची इमारत ईश्वर निर्मित आहे. आता तिला पाय आहे, हिला पाय आहे, हिचा पाया कोणता? ज्ञान. आणि आज 99% लोकांना ज्ञान नाही. चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू, तू अमृत पिऊन आला का? मरशील ना पाणी मारता मारता.
कशाला कमी तो? एक वाक्य सांगा मला, 55 वर्षाच्या पुढच्या माणसानं कोणत्या क्षेत्रात काम करायचं नाही. 55 वर्षाचा कीर्तनकार झाला, फेटा ठेवून द्यायचा, उरफाटी वाक्य वरळण्यापेक्षा बंद. 55च्या पुढच्या माणसाने काहीच काम करायचं नाही, रिलॅक्स, नातवाशी खेळत बसायचं. 70चा म्हातारा ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघले, पागल नाही. 6 अर्ज फाटले PNT कानात, हातच हालायचा त्याचा नुसतं. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले. एकदा होऊ दे, तू आता नदीकडे निघ, एकदाही नको आणि दोनदाही नको. काय करायचं त्याचा उपयोग काय? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे पहा, स्वहिताचा घोरवा आणि ध्यानीदा धनदारा पुत्र बंधू सोयरे सर्व हे मिथ्या शरणरिगा. काय करायचं? कशामुळे झालंय? माया विघ्ने भ्रमल खरे.
म्हणता मी माझे खरे,
माया विघ्ने भ्रमल खरे, म्हणता मी माझे.
बंधू सोयर पेटून, धनदारा पुत्र बंधू सोयर पेटून.